भोलेनाथांनी सांगितले, ज्या मुलांमध्ये हे तीन गुण असतात अशी मुलं त्यांच्या आई-वडिलांना अपार दुःख देत असतात. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण असे तीन गुण जाणून घेणार आहोत, जे तीन गुण जर तुमच्या मुलांमध्ये असतील तर अशी मुलं तुमच्या वृद्धापकाळामध्ये तुम्हाला भयंकर त्रास देणार आहेत. एकदा नारद मुनी पृथ्वीवर भ्रमण करून आकाशमार्गाने भगवान भोलेनाथांकडे जातात. भगवान भोलेनाथ कैलास पर्वतावर त्यांच्या नंदीवर विराजमान झालेले होते. तेव्हा देवर्षी नारद मुनी भगवान भोलेनाथ यांच्या जवळ जातात. नारद मुनींना पाहून भगवान भोलेनाथ म्हणतात, हे मुनिवर, आज तुम्ही कैलास पर्वतावर कोणत्या कारणास्तव येणे केलं? तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, मी आत्ताच पृथ्वीलोकावर भ्रमण करून आलो आहे आणि मी पृथ्वीवर हे पाहिलं आहे की खूप सारी मुलं अशी आहेत जी त्यांच्या आई-वडिलांच्या वृद्ध काळात त्यांचा साथ देत नाहीत. ही मुलं त्यांच्या आई-वडिलांना म्हातारपणात खूप कष्ट देतात. हे प्रभू, मी तुम्हाला हे विचारू इच्छित आहे की अशी कोणती मुलं असतात जी मुलं त्यांच्या आई-वडिलांना दुःख देत असतात? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे देव मुनी नारद, आज मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगणार आहे, जी कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळणार आहेत. पुढे भगवान भोलेनाथ म्हणतात, जो व्यक्ती ही कथा ध्यानपूर्वक ऐकतो त्याची मुलं वाईट संगतीपासून दूर राहतात. त्याचबरोबर अशा व्यक्तींची मुलं त्यांच्या आई-वडिलांची सदैव सेवा करतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, कथेला सुरुवात करूया. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये चंद्रसेन नावाचा एक राजा राहत होता, ज्याची एक खूपच सुंदर कन्या होती. चंद्रसेनच्या कन्येचं नाव होतं माया. मायाला तिच्या रूपाचा खूपच अभिमान होता. आई वडिलांची ती खूपच लाडकी मुलगी होती आणि म्हणूनच ती पूर्ण स्वातंत्र्याने मोठी झाली होती. तिला या गोष्टीचा सुद्धा अभिमान होता की ती एक राजकुमारी आहे. तिच्यासमोर ती दुसऱ्या कोणालाही अगदी शून्य समजायची. सारखा ती लोकांचा अपमान करायची. भगवान शिव म्हणतात, हे देवर्षी नारद, प्रत्येक व्यक्तीने हे लक्षात ठेवायला पाहिजे की त्यांना मुलगा असो अगर मुलगी, त्यांनी तिला गरजेपेक्षा अधिक स्वातंत्र्य देऊ नये. गरजेपेक्षा अधिक स्वतंत्रता दिल्यामुळे मुलं बिघडू लागतात. त्यामुळे मुलं बिघडण्याचं सर्वात मोठं कारण त्यांचे आई-वडील हेच असतात. मुलं जर गैरवर्तन करू लागले तर पालकांनी त्यांची बाजू घेऊ नये. त्यांच्या चुकीवर त्यांना समजावून सांगायला पाहिजे. गरज पडल्यास त्यांना ओरडायला सुद्धा पाहिजे. आणि मुलं सुद्धा तुमचं म्हणणं तेव्हाच ऐकतील जेव्हा तुम्ही त्यांना लहानपणापासूनच समजवून सांगितले असेल.
त्यांच्या प्रत्येक हालचालीवर तुम्ही लक्ष ठेवले असेल, त्यांना कसं वागावं हे शिकवले असेल, त्यांच्यावर चांगले संस्कार केले असतील. जर आई वडिलांनी असे केले नसेल, मग अशी मुलं मोठी झाल्यावर आई वडिलांनी कितीही मेहनत घेतली तरी ते त्यांना सुधारू शकत नाहीत. आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही मुलांना समजवायला जाल तेव्हा तुमचे शब्द त्यांना काट्याप्रमाणे टोचतील. भगवान शिव पुढे म्हणतात, हे देवर्षी नारद, राजा चंद्रसेन याच्या मुलीसाठी जे पण स्थळ सांगून यायचे तेव्हा माया तिच्या दुष्ट स्वभावामुळे स्थळ परत पाठवायची. तिच्यासाठी अनेक स्थळ सांगून आले, परंतु तिने सर्वांची मस्करी करून, त्यांची चेष्टा करून त्यांना तिथून परत पाठवले. राजा चंद्रसेन सुद्धा मुलीच्या कृत्यांमुळे खूपच नाराज होता. एके दिवशी राजाने मायासाठी त्याच्या राज्यामध्ये स्वयंवराचे आयोजन केले. अनेक ठिकाणचे राजकुमार, राजा स्वयंवरामध्ये भाग घेण्यासाठी आले. सर्व राजा, महाराजा, राजकुमार येऊन त्यांच्या त्यांच्या आसनावर विराजमान झाले. इकडे राजकुमारी माया हातामध्ये माला घेऊन दरबारामध्ये तिच्या मैत्रिणीसोबत चालली होती. माया तिच्या सौंदर्याच्या गर्वामध्ये होती. ती सर्व राजकुमारांना पाहत पाहत पुढे चालली होती. ती ज्या पण राजकुमारासमोर जायची तेव्हा त्या राजकुमाराची कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून ती खिल्ली उडवत असे व अशा प्रकारे त्या राजकुमाराची खिल्ली उडवून राजकुमारी पुढे जायची. राजकुमारीने अपमान केल्यामुळे राजकुमार तिथून उठून निघून जायचे. त्यानंतर राजकुमारी एका जाड्या राजकुमारासमोर पोहोचली. राजकुमारी त्या राजकुमाराची चेष्टा करत तिच्या मैत्रिणींना म्हणाली, हे सखींनो, बघा या महाशयांना, यांचं शरीर असं वाटत आहे जसं कोणी पिठाची गोण ठेवली आहे. राजकुमारी त्या राजकुमाराच्या शरीरावर वेगवेगळे विनोद करून हसत होती. राजकुमारीच्या ह्या चेष्टेमुळे राजकुमाराला लाज वाटली आणि तो तिथून निघून गेला. त्यानंतर राजकुमारी पुढच्या राजकुमाराजवळ गेली. तो राजकुमार जरा उंच होता. राजकुमारी मायाहीने तिच्या कठोर शब्दाने त्या राजकुमाराला सुद्धा अपमानित केले. ती बोलू लागली, हे बघा सखींनो, हा एखाद्या खांबासारखा माणूस दिसत आहे. या माणसाला एखाद्या चौकात उभे करून याच्यावर मशाल लावायला पाहिजे. राजकुमारीच्या या अपशब्दांमुळे नाराज होऊन तो राजकुमार सुद्धा तिथून निघून गेला. एका राजकुमाराला खूप लांब दाढी होती. त्याला पाहून राजकुमारी हसत म्हणाली, अग मैत्रिणींनो, माझ्या वडिलांनी तर माझ्या स्वयंवरांमध्ये लांब दाढी असणाऱ्या बोकडाला सुद्धा बोलावले आहे. या माणसासोबत माझी चप्पल सुद्धा लग्न करणार नाही. मित्रांनो, राजकुमारी त्या राजकुमाराच्या रंगाची, रूपाची आणि दाढीची खूपच चेष्टा करत होती. परंतु त्या राजकुमाराने राजकुमारीच्या बोलण्याचं अजिबात वाईट वाटून घेतलं नाही, कारण तो राजकुमार राजकुमारीवर प्रेम करू लागला होता. तो सुद्धा तिथून उठून निघून गेला. मित्रांनो, अशा प्रकारे राजकुमारीने एक एक करून सर्व राजकुमारांना नापसंत केलं.
ही गोष्ट राजा चंद्रसेन याला खूपच वाईट वाटली. तो विचार करू लागला की माझ्या मुलीने दरबारात आलेल्या सर्व राजकुमारांना अपमानित करून त्यांना इथून पळवून लावला आहे. या मुलीला तिच्या ह्या वागण्याची शिक्षा नक्कीच मिळेल. रागामध्ये राजाने भर दरबारामध्ये ही घोषणा केली, मी माझ्या मुलीच्या ह्या अशा वागण्याबद्दल सर्वांची क्षमा मागत आहे, परंतु आज मी सर्वांसमोर जाहीर करतो की या कन्येचा विवाह आता आम्ही कुठल्याही राजपुत्राशी न करता एका भिकाऱ्यासोबत करणार आहे, जो रोज भीक मागून त्याचा उदरनिर्वाह करत असेल आणि त्या भिकाऱ्यासोबत राहून ही सुद्धा भीक मागूनच खाईल. तेव्हाच तिला तिच्या कृत्याचा पश्चाताप होईल. राजाची ही घोषणा ऐकल्यानंतर दरबारात बसलेल्या सर्व राजकुमारांनी राजाची खूप स्तुती केली. सगळे म्हणू लागले, राजासाहेब, या अशा उद्धट मुलीसोबत असंच व्हायला हवं. इतकं म्हटल्यानंतर सर्व राजकुमार राजाच्या दरबारातून निघून गेले. इतक्यातच तिथून एक भिकारी भजन बोलत चालला होता. भिकाऱ्याचा आवाज ऐकल्यानंतर राजाने त्याच्या नोकरला पाठवले आणि त्याने भिकाऱ्याला त्यांच्या दरबारात बोलावून घेतले. त्या भिकाऱ्याची खूपच दयनीय दशा होती. माखलेले फाटलेले असे जुने कपडे त्याने घातले होते. त्याच्या हातामध्ये एक काठी होती. त्याला लांब दाढी होती. तो भिकारी राजासमोर जाऊन उभा राहिला आणि मधुर आवाजामध्ये काही गीत गाऊ लागला. भिकाऱ्याचं हे मधुर गीत ऐकून राजा खूपच प्रसन्न झाला. राजा भिकाऱ्याला म्हणाला, तुझ्या ह्या आवाजाने मी खूपच प्रसन्न झालो आहे आणि मी तुला या बदल्यात बक्षीस देऊ इच्छित आहे. माझी मुलगी मी तुला तुझ्या पत्नीच्या रूपात देत आहे. आजपासून माझी मुलगी तुझी पत्नी आहे. तू माझ्या मुलीला तुझ्यासोबत घेऊन जा आणि जसं तुझ्याच्याने शक्य होईल तसं हिला खायला घाल. मित्रांनो, वडिलांचा असा कठोर निर्णय ऐकून माया खूपच दुःखी झाली. ती विचारू लागली की वडिलांनी हे असे काय केले? आधी तर माया त्या भिकाऱ्यासोबत जाण्यासाठी पूर्णपणे नकार देत होती, परंतु राजाचा तर हा आदेश होता आणि म्हणूनच नाईलाजाने तिला त्या भिकाऱ्यासोबत जावं लागलं. राजा म्हणाला, पोरी, तू कुठल्याही राजघरात जाण्याचा अधिकार पूर्णपणे गमावला आहेस आणि म्हणूनच आजपासून हा भिकारीच तुझा नवरा आहे. याच भिकाऱ्यासोबत तुला तुझा जीवन व्यतीत करायचा आहे. जर तू त्या भिकाऱ्याला फसवलं किंवा याची साथ सोडली तर तुला मृत्यूदंड सुद्धा दिला जाईल. राजाने मायाच लग्न त्या भिकाऱ्यासोबत केल्यानंतर मायाची पाठवणी केली. माया रडत रडत त्या भिकाऱ्यासोबत निघून गेली. भिकारी आनंदाने मायाला घेऊन एका जंगलात गेला. त्या जंगलामध्ये त्या भिकाऱ्याची एक झोपडी होती. त्याच झोपडीजवळ त्या भिकाऱ्याने एक आंब्याचे झाड लावलं होतं. त्या झाडावर खूप सारे आंबे पिकलेले होते. त्यानंतर राजकुमारीने पाहिलं की एक खूपच सुंदर शेत आहे. तेव्हा मायाने त्या भिकाऱ्याला विचारलं, हा शेत कोणाचा आहे? तेव्हा भिकारी म्हणाला, हे राजकुमारी, मी असं ऐकलं आहे की हा शेत त्याच दाढीवाल्या राजकुमाराचा आहे.
ज्याला तू तुझ्या स्वयंवरामध्ये दाढीवाला बोकड म्हणून अपमानित केलं होतं. परंतु तुमचं दुर्भाग्य पहा, मी सुद्धा तुम्हाला त्याच दाढीवाल्या राजकुमारासारखा एक दाढीवाला भिकारी पती स्वरूपात मिळालो आहे. जर तू त्या दाढीवाल्या राजकुमारासोबत विवाह केला असतास तर आज तू या शेताची मालकीण असतीस. परंतु आता पश्चाताप करून काहीच उपयोग नाही. आता तर तुला माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबतच आयुष्यभर राहायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर काही पुढे चालल्यानंतर राजकुमारी मायाला सुंदर फलफुलांनी भरलेला एक बाग दिसली. माया म्हणाली, आपण थोडा वेळ या बागेमध्ये विश्राम करूया. ही बाग कोणाची आहे? ही बाग खूपच सुंदर आहे. तेव्हा तो भिकारी म्हणाला, राजकुमारी, ही बाग सुद्धा त्याच दाढीवाल्या बोकडाची आहे ज्याचा तुम्ही अपमान केला होता. आणि म्हणूनच आपण अतिशीघ्र विश्राम करून इथून जाऊया, कारण जर त्या दाढीवाल्या राजकुमाराला समजलं की आपण इथे विश्राम करत आहोत तर तो राजकुमार आपल्याला अपमानित करून इथून हाकलून बाहेर काढेल. विचार करा, जर तुम्ही त्या दाढीवाल्या बोकडासोबत लग्न केलं असतं तर ही बाग सुद्धा तुमचीच असती आणि माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत तुम्हाला यावं लागलं नसतं. परंतु तुमचा घमंडच तुम्हाला इथे घेऊन आला आहे. मित्रांनो, भगवान भोलेनाथ देवर्षी नारद मुनी यांना म्हणतात. अशा प्रकारे राजकुमारी आणि तो भिकारी बोलत बोलत पुढे पुढे चालले होते. काही अंतर चालल्यानंतर ते दोघेही एका सुंदर नगरामध्ये पोहोचतात. असं वाटत होतं की तो नगर एका राज्याची राजधानी आहे. मायाने विचारलं, हा नगर कुठल्या राजाचा आहे? तेव्हा तो भिकारी म्हणाला, हे प्रिये, माझ्या दृष्टीने हा नगर तर एका राजाचा आहे, परंतु तुमच्या दृष्टीने हा नगर त्याच दाढीवाल्या बोकडाचा आहे ज्याला तुम्ही अपमानित केलं होतं. विचार करा, जर तुम्ही त्याच्यासोबत लग्न केलं असतं तर तुम्ही या नगराची राणी असता. हजारो दासदासी तुमची सेवा करत असत्या, परंतु तुम्ही तुमच्या रूपाच्या अभिमानामुळे हे सर्व ऐश्वर्य सोडून माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत लग्न करून तुमचं आयुष्य तुम्ही दुःखामध्ये टाकलं आहे. परंतु आता काहीच होऊ शकत नाही. जे व्हायचं होतं ते झालं आहे. भिकाऱ्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर राजकुमारीला खूपच पश्चाताप होऊ लागला. ती म्हणू लागली, मी जर त्या दाढीवाल्यासोबत लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. राजकुमारीच्या तोंडातून हे असं बोलणं ऐकल्यानंतर तो भिकारी म्हणाला, हे राजकुमारी, खबरदार जर तू माझ्यासमोर दुसऱ्या पुरुषाबद्दल बोललीस. आता तू माझी पत्नी आहेस आणि मी तुझा नवरा आहे. आता महलांचे स्वप्न पाहणे बंद कर. आता तुला माझ्यासोबत माझ्या झोपडीत राहायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर तो भिकारी राजकुमारी मायाला त्याच्या झोपडीत घेऊन गेला.
जी झोपडी राजाच्या नगरापासून काही अंतरावर एका तलावाच्या काठावर होती. झोपडी बघून माया खूपच चिडली. ती म्हणू लागली, ही किती घाणेरडी झोपडी आहे. मी या झोपडीत कशी राहू शकते? या झोपडीत राहून मला गुदमरायला होईल. मी मोठ्या महालात राहणारी राजकुमारी आहे. या छोट्याशा झोपडीत मी कशी राहू शकते? भिकारी म्हणाला, राजकुमारी, आजपासून हीच झोपडी तुमचं नवीन घर आहे आणि याच झोपडीत तुम्हाला राहायचं आहे. तेव्हा मायाने विचारलं, इथे तुमचा एकही नोकर चाकर दिसत नाही, मग झोपडीची स्वच्छता कोण करेल? तेव्हा भिकारी म्हणाला, हे राजकुमारी, तू हे काय म्हणत आहेस? मी राजा नाही किंवा राजाचा मोठा अधिकारी किंवा मंत्री सुद्धा नाही. मी एक भिकारी आहे आणि भिकाऱ्याकडे नोकर चाकर नसतात. झोपडीतील सर्व काम आता फक्त तुला आणि मलाच करायचे आहेत. चल चल, आता तू आधी झोपडी स्वच्छ कर व त्यानंतर मला जेवण बनव. मला खूप जोराची भूक लागली आहे. चालून चालून मी थकून गेलो आहे. भगवान भोलेनाथ देवर्षी नारद मुनी यांना म्हणतात. मायाला अन्न कसं शिजवायचं हे देखील माहीत नव्हतं आणि म्हणूनच भिकारी आणि राजकुमारी या दोघांनी मिळून त्यांना जमेल तसं अन्न शिजवलं व ते अन्न खाऊन ते दोघेही झोपी गेले. दुसऱ्या दिवशी भिकाऱ्याने राजकुमारीला उठवले आणि घरातील सर्व काम करण्यास सांगितले. राजकुमारी पूर्ण दिवस काम करत राहिली आणि भिकाऱ्याचं ओरडणं ती ऐकत राहिली. 2-4 दिवस असेच निघून गेले. घरामध्ये जे काही खाण्यासाठी होते ते सुद्धा संपले होते. तेव्हा भिकारी म्हणाला, प्रिये, आता जेवणासाठी काहीच शिल्लक राहिले नाही. जे काही मी भीक मागून आणलं होतं ते सर्व संपलं आहे. त्यामुळे आता आपल्याला अन्न मिळण्यासाठी काहीतरी काम करावे लागेल. तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला या आंब्याच्या झाडावरून एक टोपली भरून आंबे काढून देतो. तुम्ही ते आंबे बाजारात जाऊन विका. मित्रांनो, त्या भिकाऱ्याच्या झोपडीच्या साईडला एक आंब्याचा झाड होता, ज्यावर खूपच आंबे आले होते आणि त्याच आंब्याच्या झाडावरील आंबे भिकारी राजकुमारीकडे काढून देणार होता. भिकाऱ्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर राजकुमारी म्हणाली, मी बाजारात आंबे विकायला जाणार नाही. जर मला कोणी आंबे विकताना पाहिले तर ते माझी खूपच चेष्टा करतील. मला खूप लाज वाटेल. तेव्हा भिकारी म्हणाला, कसली लाज? आता तर तू राजकुमारी नाहीस, तू एका भिकाऱ्याची बायको आहेस. लाज तर तुला तेव्हा वाटली असती जर तू त्या दाढीवाल्या बोकडाची बायको असतीस आणि जर त्याने तुला बाजारामध्ये आंबे विकायला जायला सांगितलं असतं. जर तुला लाज वाटत असेल मग अशीच उपाशी मर. मित्रांनो, नाईलाजाने राजकुमारी बाजारामध्ये आंबे विकण्यासाठी गेली. राजकुमारी एका रस्त्याच्या साईडला आंबे ठेवून बसून राहते.
आणि दिवसभर आंबे विकत असते. हळूहळू तिचे आंबे विकले जाऊ लागले. एके दिवशी जेव्हा राजकुमारी माया रस्त्याच्या बाजूला बसून आंबे विकत होती, तेव्हाच तिथे एक राजाचा मंत्री येतो व तो मंत्री राजकुमारीच्या आंब्याच्या टोपलीवर लाथ मारतो आणि तिचे सर्व आंबे इकडे तिकडे पसरवतो. मंत्री राजकुमारीला म्हणतो, खबरदार जर तू इथे आंबे विकलेस. राजकुमारीचे आंबे इकडे तिकडे पडले होते. राजकुमारीचं खूप नुकसान झालं होतं. हे सर्व पाहून राजकुमारीला अत्यंत दुःख झालं. ती रडत रडत पुन्हा त्या झोपडीत भिकाऱ्याजवळ आली. तिने सर्व हकीकत भिकाऱ्याला सांगितली की आज एका राजाच्या मंत्र्याने तिचे सर्व आंबे रस्त्यावर फेकून दिले व त्यामुळे आज खूप नुकसान झालं. तेव्हा तो भिकारी म्हणाला, तू एकदम वेडी आहेस. जर तू रस्त्याच्या मधोमध बसून आंबे विकत असशील तर मंत्री ते आंबे फेकून देणारच. तुझ्यामुळेच रस्त्यावरून चालणाऱ्या लोकांना त्रास होत असेल. आता तुझ्याकडून हे काम सुद्धा योग्य प्रकारे होत नाही. तुला कुठलेही काम सांगितलं तर ते तुला येत नाही. आता मी इथून जातो आणि तुझ्यासाठी एखादं चांगलं काम पाहून येतो. भिकारी तिथून निघून गेला आणि राजाच्या इथे एका स्वयंपाक्याचं काम शोधून तो परत आला. येऊन तो मायाला म्हणाला, मी तुझ्या कामाची व्यवस्था केली आहे. उद्यापासून तू राजाच्या स्वयंपाकगृहात जायचं आणि तिथे जाऊन तुला स्वयंपाकाचे काम करायचे आहे. राजाच्या स्वयंपाकगृहातून आपल्याला खाण्यासाठी चांगले चांगले भोजन सुद्धा मिळत जाईल. मित्रांनो, भगवान भोलेनाथ देवर्षी नारद मुनी यांना म्हणतात. अशा प्रकारे ती घमंडी राजकुमारी स्वयंपाकगृहामध्ये काम करू लागली. ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वयंपाकगृहामध्ये स्वयंपाक्यांसोबत काम करत असे आणि रात्र झाल्यानंतर जे काही शिल्लक जेवण असायचं ते घेऊन ती घरी यायची. अशा प्रकारे दोघांचंही आयुष्य थोडं आरामात व्यतीत होत होतं. एके दिवशी माया स्वयंपाकगृहात काम करत होती तेव्हा तिने खिडकीतून पाहिलं तर राजाच्या महालामध्ये काहीतरी उत्सव होणार होता. पूर्ण राजवाडा सजवला होता. मोठमोठे पाहुणे येत होते. नोकर चाकर त्या पाहुण्यांचं खूपच चांगल्या प्रकारे स्वागत करत होते. महालामध्ये खूपच खळबळ होती. राजकुमारी हे सर्व पाहून स्वतःलाच शिव्या देत होती. ती स्वतःच्या नशिबावर रडत होती. ती विचार करत होती की मी जर इतकी घमंडी नसते तर आज मला हा दिवस पाहायला लागला नसता. ती उभी राहून हे सर्व विचार करत होती की इतक्या तिथे दोन दासी येतात आणि काही खाण्याचे सामान तिच्या टोपलीत ठेवून निघून जातात. राजकुमारी टोपली घेऊन तिच्या घरी जाऊ लागले. राजकुमारी राजमहलाच्या दरवाज्यातून बाहेर निघाली होती की इतक्यातच एक राजेशाही पोशाख घातलेला माणूस राजकुमारी मायासमोर आला. दिसायला तर तो राजाच वाटत होता. राजकुमारीने जेव्हा त्या माणसाच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा ती खूपच भयभीत झाली.
कारण तो राजा तोच दाढीवाला राजा होता, ज्या राजाला राजकुमारीने तिच्या स्वयंवराच्या वेळी बोकड म्हणून अपमानित केलं होतं. राजा राजकुमारीला काहीच म्हणाला नाही. राजाने राजकुमारीचा हात पकडला आणि तिला घेऊन तो दरबारात आला, जिथे खूप सारे पाहुणे बसले होते. तेथील ही सर्व भव्यता पाहून भीतीने राजकुमारीचे हात थरथर कापू लागले. तिच्या हातातून टोपली निसटून जमिनीवर पडली. टोपलीमध्ये ठेवलेलं अन्न जमिनीवर होऊन इकडे तिकडे पडले. राजकुमारी खूपच उदास झाली. दरबारात बसलेले सर्व पाहुणे हा सर्व प्रकार पाहून जोरजोरात हसू लागले. सर्व लोक माझ्यावर हसत आहेत हे पाहून मायाला खूपच वाईट वाटत होतं. तिला असंच वाटत होतं की आत्ताच्या आता ही धरती फाटून मी या धरतीमध्ये सामावून जावे. मायाने तिचा हात राजाकडून सोडवला आणि ती तिथून पळून जात होती. परंतु राजाने तिला थांबवले आणि राजा म्हणाला, राजकुमारी, घाबरू नका. तुमच्यासोबत कोणताही असभ्यतेचा व्यवहार केला जाणार नाही. मी तुम्हाला इथे सन्मानित करण्यासाठी आणले आहे. मी तोच तुमचा भिकारी नवरा आहे जो तुमच्यासोबत झोपडीमध्ये राहत होता आणि मी तोच मंत्री आहे ज्याने तुमचे आंबे फेकून दिले होते. मी येथील राजा आहे आणि तोच दाढीवाला बोकड आहे. मी तुमच्यासोबत भिकारी बनून विवाह यासाठी केलं कारण मी तुमच्यावर प्रेम करू लागलो होतो आणि तुमच्या वडिलांचा आदेश लक्षात ठेवून मला भिकाऱ्याचं रूप धारण करावं लागलं. मी भिकारी बनून तुमच्यासोबत विवाह केला. आता तुमचा घमंड नष्ट झाला आहे. एवढे पाहुणे आपल्या स्वागतासाठी आले आहेत. आता मी तुमच्यासोबत पूर्ण सन्मानाने विवाह करणार आहे. भगवान भोलेनाथ देवर्षी नारद मुनी यांना म्हणतात. हे सर्व ऐकल्यानंतर राजकुमारी माया खूपच आनंदी होते. आनंदाने तिच्या डोळ्यातून पाणी आलं. ताबडतोबच दासी तिथे आल्या व राजकुमारी माया हिला नवरीच्या रूपामध्ये सजवण्यासाठी घेऊन गेल्या. काही वेळाने दासी मायाला सजवून दरबारामध्ये घेऊन आल्या. दरबारामध्ये मायाचे आई वडील सुद्धा हजर होते. सर्वांनी राजकुमारीला आशीर्वाद दिले आणि राजासोबत सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीत मायाचं लग्न झालं. मायाचा सर्व अभिमान आता तुटून पडला होता. ती आता पूर्णपणे बदलली होती. तिने जीवन जगण्याची नवीन पद्धत शिकली होती. मित्रांनो, भगवान भोलेनाथ देवर्षी नारद मुनी यांना म्हणतात, हे देवर्षी नारद, अत्यंत आरामात वाढणारा माणूस त्या अनुभवांपासून, त्या संस्कारांपासून अपरिचित राहतो, ज्यांच्या मदतीने तो त्याच्या आयुष्यात येणारे असंख्य संकट दूर करू शकतो. आणि म्हणूनच मनुष्याने कधीही कुठल्याही गोष्टीचा घमंड करू नये. देव जर तुम्हाला कुठल्या एका गुणाने संपन्न करतो तेव्हा असे अनेक गुण असतात ज्याने देव तुम्हाला वंचित ठेवत असतो.
कारण जेव्हा तुम्हाला कधी तुमच्या त्या एका गुणावर घमंड होत असेल, तेव्हा तुमच्याकडे जे गुण नाहीत त्याच्या कमीमुळे तुम्हाला त्याचा चांगला धडा मिळू शकेल. अशा प्रकारे राजकुमारी त्याच दाढीवाल्या राजकुमारासोबत खूपच आनंदाने तिचं जीवन व्यतीत करू लागली. आणि अशा प्रकारे भगवान भोलेनाथांनी सांगितले, ज्यांची मुलं त्यांना वाटेल तसे वागतात आणि त्यांच्या आई-वडिलांचा अपमान करतात, जी मुलं त्यांच्या आई-वडिलांचे म्हणणं ऐकत नाहीत, अशी मुलं नेहमी संकटांनी घेतलेली असतात. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.